हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते. अनफॉर्च्युनेटली मध्ये मध्ये तब्येत खराब असल्यामुळं माझ्या व्हिडिओ आल्या नाही. तर चला मग आज पाहूया आज काय बनवायचं आहे. तर आज मी मी घेतलेले इथं पनीर. तेही कसं तर घरी बनवलेलं पनीर आहे म्हशीच्या दुधापासनं. आणि हे अर्धा किलो पनीर आहे, जास्त नाही आहे बरं का. आणि पनीरपासनं बनवायची आहे ती म्हणजे पनीर चिल्ली. तर त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे सोया सॉस, आलं लसूण, चिल्ली सॉस आणि इकडे तर तुम्ही पाहू शकताय की ताटामध्ये काय काय आहे. तर रेड चिल्ली सॉस घेतलेला आहे बरं का मी. तर इथे मी घेतलेली आहे शिमला मिरची म्हणजे कॅप्सिकम, ओनियन म्हणजे कांदा. इकडे घेतलेली आहे ग्रीन चिली, चिलीज म्हणजे मिरची. त्याही दोन ते तीन उभ्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. इकडे घेतलेली मी कांद्याची पात आणि इकडे घेतलेली मी कोथिंबीर. छान असा कांदा उभा कटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही शिमला मिरची उभी कटिंग करून घेऊ शकता. आणि इकडे घेतलेलं आहे मी दोन चमचे असं कॉर्नफ्लावरचं पीठ, तेही छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे थोडीशी. ते आपल्याला हवी आहे नेक्स्ट पुढे कशासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल. एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे छान असा एक बाऊल घ्यायचा आहे. तर बाऊलमध्ये घालायचं आहे दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लावर. तर आपण इकडे नक्की काय बनवतो आहे तर तुम्हाला माहिती आहे पनीर चिल्ली बनवतो आहे, पण ती एक्झॅक्टली कशी तर ते पाहूया. दोन ते तीन चमचे मैदा, दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लावर असं घ्यायचे आणि त्यामध्ये ॲड करायचे थोडंसं मीठ, पनीर चिल्ली मसाला आणि लाल तिखट. हे ऑप्शनली राहीन ते म्हणजे लाल तिखट. आणि त्यामध्ये थोडंसं तुम्हाला वाटलं तर तुम्ही धना पावडरही ॲड करू शकता. पण तुम्हाला जसं टेस्ट द्यायची आहे, साहजिक आहे प्रत्येक वेळेस एक टेस्ट खाऊन बोरिंग होत आहे, तर तुम्हाला हवी असेल तर ह्या बॅटरमध्ये वेगळे मसाले टाकून टेस्ट देऊ शकता. आणि छान असं बॅटर जास्त थिकही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही, म्हणजे जास्त जाडसरही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं. आणि त्याच्यामध्ये एक चमचा सोया सॉस आणि एक चमचा चिल्ली सॉस असे दोन्ही रेड चिल्ली सॉस ॲड करून घ्यायचे. आणि छान असं बॅटर तुमचं रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ते पनीरचे जे पीसेस आहे ते डीप करायचे. चला पुढे पाहूया. इकडे घेतलेली आहे मी कढई. कढईमध्ये ठेवलेलं आहे मी तेल तापत. तर तेल तापल्यानंतर एकदा चेक करायचं, वरून हात फिरवून, वरूनच फिरवायचा, तेलात नाही, वरून हात फिरवायचा, तेल चेक करायचं तापले की नाही. मग आपले पनीरचे पीसेस घ्यायचे आणि एक एक करून पीस आपल्या बॅटरमध्ये डीप करायचा आणि तेलात सोडून द्यायचा. तर तेलात सोडल्यानंतर तुमचं असं थोडंसं ते सगळे पीसेस एकमेकाला चिकटतील, तर घाबरायचं नाही बरं का, ते आपल्याला नंतरही वेगळे करता येतात. Because cornflour आणि मैदा आपण ॲड केलेला असतो त्यामुळे ते थोडेसे चिकटतात. पण एवढी अप्रतिम डिश होती आहे खायला आणि टेस्टी लागते आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते आहे. अशा प्रकारे मी सगळे पीसेस मी तळून घेणार आहे. जास्त वेळ पण नाही लागत. एक शॅडो फ्राय ब्राऊन कलर येतोपर्यंत परतून घ्यायचे, एक गोल्डन कलर येतोपर्यंत.
छान असे बाकीचे मी पीस पनीरचे सोडून घेते आहे आणि छान फ्राय करून घेते आहे. मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कुठून पाहताय हे आवर्जून शेवटपर्यंत पहा. तर छान असं सगळे पीसेस मी ग चिल्ली म तर छान असे सगळे पीसेस मी फ्राय करून घेते आहे आणि एका डिशमध्ये काढून घेते आहे. तर पाहू शकता किती छान कलरही आलेला आहे आणि खायलाही तेवढेच टेस्टी लागणार आहे. तर इकडे मी सगळे पीसेस वेगवेगळे करून घेतलेले आहे, जे की तळताना आपल्याला असे एकजूट जॉईंट वाटत होते ते नंतरने थंड झाल्यावरती सेपरेटली डिवाईड करून घ्यायचे. मग पुन्हा एकदा कढईमध्ये थोडंसं तेल घालायचे आणि तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे जे आपण आलं आणि लसूण बारीक चिरून घेतलेलं होतं ते. तुम्ही तुमच्याकडे छोटी किसणी जर असेल ना तर त्याने किसूनही तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता, छान होतं. पण त्याचे तुकडे असेल तर ते सॉस आणि ते तुकडे त्याची टेस्ट वेगळी असते. आणि इकडे घालायचा आहे उभा चिरलेला कांदा, तोही छान परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतत असताना दोन हिरव्या मिरच्या तुमच्या होत्या त्याही परतून घ्यायच्यात, शिमला मिरची परतून घ्यायची आहे. आणि लास्ट वन is तुमचं ॲड करायचं ते म्हणजे कांद्याची पात. असं सर्व तुम्ही ॲड करायचे, छान असं परतून घ्यायचे. आणि हे परतल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही त्यामध्ये ॲड करायचे ते म्हणजे तुमची कांद्याची पात एक, तीही खूप छान परतून घ्यायची आहे. खूप दिवसातून व्हिडिओ पडला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असंच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहत राहा. नवीन व्हिडिओसोबत आपण नक्कीच भेटूया. तर थोडासा सोया सॉस ॲड करायचा आहे, त्यामध्ये थोडासा चिल्ली सॉसही ॲड करायचा आहे. आणि जे आपण थोडंसं एकदम मीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. इकडे मी घेतलेलं आहे ही पनीर चिल्ली मसाला, तो टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण की सॉसेसमध्ये मीठ असते पण शिमला मिरची वगैरे आपण ॲड केलं त्याच्यासाठी हवं आहे. आणि जी आपण स्टार्टिंगला कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवलेली होती, आठवत असेल सगळ्यांना, व्हिडिओ पहिल्यापासून पाहिली असेल तर लक्षात असेल, ती पेस्ट ॲड करायची आहे, जेणेकरून एक थिकनेसपणा, एक असा घट्ट असं जाडसरपणा त्याने येतो आणि चवही खूप अप्रतिम लागते. तर छान असं मिक्स करून घ्यायचे, त्याला ती कॉर्नफ्लॉवर छान एक उकळीवरती शिजून घ्यायची आहे. तुमची ग्रेव्ही खूप छान होती, अप्रतिम होती आणि छान मिक्सही करायचं आहे. आणि ज्या वेळेस आपण पनीरचे पीसेस त्यामध्ये ॲड करतो, तर चला मग पाहूया, मी पनीर पनीरचे पीसेस त्यामध्ये ॲड करते आहे. छान असे फ्राय करून घ्यायचे आपल्याला त्याच्यामध्ये. ज्यावेळेस आपल्याला जेव्हा जेव्हा आठवण होईल की आपल्याला पनीर चिल्ली खायची आहे, अगदी इझी टू रेसिपी आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडते की नाही आवर्जून सांगा. आणि पाहू शकता इकडं आपली पनीर चिल्ली झालेली आहे, अगदी टेस्टी मस्त अशी. मग व्हिडिओ कशी वाटली आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया आपण. बाय.